इकडे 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 दे पप्पाच्या वरती.
मल्ले आ आ
दे पप्पाला दे, पप्पाला दे.
मला दे ना बेटा. बाप्पू बाप्पाला साफ कर. इकडे खेळ, इकडे खेळ, खेळ खेळ ठीक आहे. ये बघ.
सर.
पन्नास बार सांगणं पडेल का तुला? झटकात जायचं ते कधी पाला फिरताना थोडं डोकं तर चालव.
अ ओ अ ओ. चल बस. गणेश दादा लाईक डन ताई, thank you Ganesh दादा. झालं का गणेश दादा जेवण? जेवण झालं का ताई? हो हो गणू दादा, माझं झालं. तुमचं झालं का? विकास दादा ताई मी आलो आहे आपल्या लाईव्हमध्ये ताई, लाईक केलाय, thank you विकास दादा. माऊ कुठे? माऊ खेळते आहे इथंच. बस बस चल बस. आहे दादा इथंच खेळते माऊ. ये रे बेटा माऊ. हे हे बघा माऊ. गणेश दादा ताई तुम्ही तर लाईव्हमध्ये जेवण देणार नाही म्हणून मी घरातून जेवण करून आलो आहे. <laughs> हो का गणू दादा? या घरी, या घरी आल्यानंतर जेवण देईल, काही हरकत नाही. रवी दादा म्हणता हाय. विकास दादा म्हणता गणेश दादा नमस्कार. संतोष दादा म्हणता क्रांतिकारी जय भीम, क्रांतिकारी जय भीम संतोष दादा. हाय माऊ. माऊ हाय कर बेटा मामाले. अ मावळे टावळे खेळते ती. संतोष दादा म्हणताय जेवण झालं का? हो संतोष दादा जेवण झालं, तुमचं झालं का? विकास दादा नमस्कार करताय गणू दादा आपले. संतोष दादा म्हणता बाकी काय चाललं आहे, मजेत आहात का? हो एकदम मजेत संतोष दादा, तुम्ही सांगा. लाईक केला आहे, thank you. रवी दादा म्हणता संतोष दादा सब करा. संतोष दादा म्हणता लाईक करा, कमेंट करा सर्वांनी.
पटपट लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. ताई, माऊचं जेवण झालं का? हो गण गणू दादा, जेवण झालं माऊचं. जेवण झालं आणि खेळते आता. ती खेळतच आहे. जेवण वगैरे झालं, बसलेले आहे आम्ही. आता झोपायची तयारी चालू आहे. म्हटलं चला थोडा वेळ घेते अजून लाईव्ह, आपला रातचा टायमिंग. थांब रे बेटा. माझी माऊ. संत दादा म्हणता कुणाला सब करायचं आहे? अजून तर काही चॅनलवाले आले नाही संत दादा आपल्या. असं काय होत आहे लाईव्हमध्ये पहा ना. थांब बेटा, हे पाय आपल्या लाईव्हचं काय होते. असं काय होते हो? थांब रे बेटा एक मिनटं. हे लाईव्ह असं काय होते काय माहिती. ताई, काल रात्री खूप उशीर झाला होता बाबा. <laughs> हो ना, खूप उशीर झाला होता. संत दादा, संत दादा म्हणता, गणेश दादा, संतोष दादा लगेच सब करा. रवी दादांना करायचं आहे संतोष दादा. गणेश दादा हसताय. असं काय झालं काय माहिती लाईव्हमध्ये. माऊ थांब एक मिनटं बेटा.